करंदा होती ते, करंदा, पिकी करंदा. स्टार्टिंग आधी व्हिडिओची स्टार्ट पण नाही केलं. इकडनं जाऊया, इकडनं जाऊया.
तसं पण तो येऊन काय लिहून
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सड्या विलेली हो, मागची क्लिप बघत असाल तर करंदा पण पिके दिसले आपल्या का.
लाईन एक लिहिला ना हो, एक लिहिला ना पाचशे
तर अजून जायचं आता फिरत फिरत जाऊया. सड्यावर इलेलो. सड्यावर आग लागल्यापासून नंतर काही एक ट्रिप मारली होती फक्त आपण. चला तर बघूया करंदा भेटतात काय.
लिहिलं ना काहीतरी.
पिके हे बघा, हा एक नंबर आहे पिकेच करंदा.
तगडी तगडी.
आता या करान खाल्लो मस्त, अगदी गोड होता.
जाऊया.
इथे असते आर्यन.
पार्टीच्या तो बिक्को बघू जाऊया.
हा बिटकी बारकी आंबे होते, पण मी तिकड घेऊन आलो, मी तिकड पण घेऊन येतो.
असलं तर किलो
हो आणलो मी तिकड. मग ते हिरवे पण खाऊ पिके नाही भेटले तर नाही भेटले. पण आम्ही काल खाल्लेले, 4 खाल्ले मी काल, केरळात आणले होते.
का संसारात दिला होता माका एक काप.
काय नाही, आम्ही आंब्याचे खाल्लेले होतो.
तू एक दिला माका, तिथून दिला नाही का? रात्री दिला होता.
तेव्हा ते संपले ना. तुका ह्याच्यातलं दिला असं. एक नंबर करंदा पिकलेले. तिघ जणच आम्ही हो, तिघांनी एक एक खातो, एक एक खातो.
मी
हे बघा, गोडा मा गोडा गोडा चांगला. आतमध्ये लाल लाल रस असतो ना, इकडे हिरवी होत. हे बघा पिकतील आता. आता करंदांचा सीझन चालू होत, आपण खायत जाऊ. ते नुसतं चलत गेलो पुढे.
कांदा किती नाही हो.
हे बघा तिकडे पाठीमागे बसले होते, या करान दिसला माझ.
वापस.
हे बघा पडला.
हे बघा मला.
म्हणजे गोड होत. समोरचे चला रे. कराक पण घेऊन दिलेली हो. आणि ते तिकडेच बसलेले होते. ते मामा फिरून आपण करंदा बघित जाऊया. हिरवी बघा किती आहेत करंदा. हिरवी करंदांची घडचे घड होत. हे बघा पिकवा खावी फक्त, हे इथे घड पिकते एक नंबर.
पाकळीवर जाते मग.
चिचकाट्यात दिलेली हो. हे बघा, तिघ जणच होता आम्ही. त्या तिकडे मंदिरावरची हडकी ते बघा, ते तिकडे होत, इकडे होत तिघ जण, चौघ जण होत. आम्ही जातो इकडनं, मी एक्सप्लोअर करतो सर्व काय खय खय आता बघित जातो. म्हणजे नेक्स्ट टाइम परत येऊ आंबे बघू का. आता अजून आंबे झाले नाहीत तसे पिके आमच्याकडे. मी फक्त काल घेऊन आलो होतो केरळातनं. चला, मला हो आंबा धरलेली म्हणून आम्ही येलेलो होतो, पण धरलेलाच नाही. ह्याच्यावर बारके आंबे असतात. आपल्याला गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील केवढे आंबे होते त्याच्यावर, अगदी छोटे छोटे आंबे होते. तर मी तिखट पण घेऊन आलो होतो, हिरवे असते तर खायला तरी झाले असते. तर तिकडे बघूया अजून तिकडे आपले आंबे भरपूरसे माहिती आपल्याला, जाऊया. वारा चांगला लागतो. बसलेले होते सगळे तिकडे गेले, बाकीचे तिघ जण चौघ जण आम्ही होते एक जण इकडे. तो पण नाही धरले ना, ते पण नाही दोन धरले तिकडचे. चला जाऊया तिकडे जाऊया. तिकडनं आलेली एवढाच लांबसून चलत आलेली, तर जाऊया. म्हणजे कलंबा दिलेलो आता आमच्या एवढा फिरून फिरून. गेल्या वेळी कलंबा जळली होती, आग लागली त्याच्यामुळे जळली होती. हे बघा आता जरा जरा थोडी थोडी सुकलेली होत, तरी रान मारलेली होतो आम्ही, मैदान नेलो होतो. आणि मी नयन फोन करता हा, बघूया कलंबा काय धरलेली नाही होत. ही बघा सुकलेली होत बारकी कलंबा. एवढी मेहनत करून तेव्हा लावलेली होती, घरापासून किती लांब तरी सुद्धा आपण एवढे घेऊन आलेले. नयनाने फोन केला होता, ते बघा ते पण तिथे बसले होत, चिराग, वेदान, नयन आणि सुजला, आणि आम्ही तिघजण चाललेलो होतो. थोडे आंबे हिरवे वगैरे असले ना तर काढूया. होत वाटतं, मी तिकट घेऊन आलेलो मी. बघ ना बोंडा वगैरे असते, दाखवते तुमका कोकणचा रानमेवा. चला मी पट्टे तिकडचे एक आंबा नाही पडत, मी दमलोय दोन दगडी मारूनच, दोन दगडी मारूनच दमलोय. हा <laughs> हो बघ मारता. हा हायते का पण खालची दमक झाला, पडत नाही आंबे.
कुत्ता वेदा
हा पडलो पडलो, एक पडलो, एक पडलो, एक पडलो,
दगडागत आवाज दिला म्हणजे झाला मग.
पडलो, एक पडलो. हा ए हे पडत नाही काय नाही. मग बघा हो एक हिरवा दाखव, तो बघ एक तिकडे या वेदना आहेत दोन.
हो दाखव, हो दाखव, हो दाखव.
बारकूच कसं काय हे बघा. हो बघा केवढा मोठा 7.5 किलोचा आंबो.
कॉपीराइट लागा गाण्याच्या गाणी लावली.
पटत तू लावू नको, आवाज कट करू लागतो त्याचा.
मेला खैसर त्याचे.
बस झाले, खाणार नाही काय नाही.
चिकन 65 की आंबाचं 65.
दे का जरा आंबे का स्वल्पट लावून सगळं.
तिखट मिड्डी.
बघ आंबो मी तिखट लावून इकडे खाता काळी हो.
माका दे माका, तू बाकी सगळं खा. जरा सरळ काढ, कमबॅक कर, काढ का खाऊ नको आधी काढ.
बघा काय जातो.
ए माझं काढ काढ मेन काढ.
आंबे खाऊन झाले होत मंडळी, आता जातो खाली पाणी पिऊ का, म्हणजे खालना फिरून पण येतो. एक फटका मारून खाली पाणी पण असता, जरा आंबा खाल्लेलं जरा तिखट विकट लागला नाही. बॉन्ड आहे का जांबी, तिथं आपण गेल्या वेळी इलेलो होतो, ते जळली नाही जांबी सगळं तिथे आलेलो होतो मी, आर्या, मी वेदांत आणि शौर्य आलेलो होतो. आंबे नाही धरले त्यांना अजून,
बघ तो आंबो.
ते पाडलेलो होतो आपण. खाली जाऊया, पाणी पण घ्या आणि घरनं इकड वरती जाऊया परत. चला ले चले पटापट चल. काय तू संस्कार बघा, पाणी या ठिकाणी इलेली होती शेवटी ऍडव्हेंचर.
सनसेट पॉइंट रे.
हा एकदम थंड वातावरण. ओ वही वन टॅप.
इथे काढून ठेवू की
तिथे पाणी पिऊया का? हातात घे, पाणी पिऊया आधी, पाणी पिऊया आधी, पाणी पिऊया आधी,
पाणी पिय. तिखट गोड झाला पाणी.
पाणी पिऊन घेतो.
आम्ही सांगतो पाऊस याच्यावरच लागला, आमच्या पाऊस नाही लागला सड्यावर.
झाला एक पाणी मी पिऊन झाला. अहो भिजलो मला वाटता, मी जरा पाणी पितो. तर मंडळी चाललेली वर, पाणी बिणी पिऊन झाला. एक छोटीशी स्टोरी पण शूट केली. चला
हा रे डबा घेतला काय?
चला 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 पटापट चला चला पटापट चला चल चल. तिकडे लागले बा, डुकरा आहे मी, डुकरा आहे मी.
चला, गेले सगळे वर, पडलंय मी, कोसळलं ते. पाणी गेलं पोटातून जास्त. हे जंगल सफर. तर म्हणजे घाम इलो जाम, वरती चढवून येलेली, पडलंय मधीच, जाम बेकार हालत झाली. चला जातो तर घरी हो, मंदिरात जाऊया पहिले. चला जांगळ जवळ दिलेली होती काय तुळस.
ये तू असती काय? ती काय?
रविवारी मॅच.
तीन टाकले जिंकून
बस बस काय आहे.
देवा, मला 500 रुपये दे आणि मग थंड घेऊन ये.
तुळस नाही आहे तुळशी.
पाया पडे.
एवढा फक्त.
तर म्हणजे मंदिरात पण झालं. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.